सोन्या चांदीच्या विक्रमी दरवाढीने बाजार गडगडला, मंदीचे सावट. नमस्कार, मी श्री संजीव महामुनी, युवा मराठी सातारा जिल्हा प्रतिनिधी. सोन्या चांदीच्या दरवाढीचा चढता आलेख पाहता दसऱ्याप्रमाणेच दिवाळी व विवाहप्रसंगी सोने चांदी खरेदी ही चिंतेची बाब असल्याचे समजते. वास्तविक सोने चांदी हे मानवी शरीरासाठी आरोग्यवर्धक मानले जाते. त्यासाठी कमरेच्या वरील भागात सोन्याचे दागिने व कमरेखालील भागात चांदीच्या दागिन्यांचा वापर केला जातो. शरीरातील तापमान स्थिर ठेवण्यात सोने चांदी उपयोगी पडते. मात्र गुंतवणूक म्हणून तसेच अडीअडचणीसाठी दागिने मोलाचे ठरतात. आंतरराष्ट्रीय पातळीवर 3 ते 4 देशातील युद्धजन्य परिस्थितीमुळे अनेक देशातील नागरिकांनी सोने चांदी खरेदीवर भर दिला. परिणामी मुंबई बाजारात सोने चांदी उपलब्ध होत नाही. मिळालेल्या माहितीनुसार सोने चांदी खरेदीसाठी व्यापाऱ्यांना मागणीनंतर आगाऊ रोख रक्कम देऊनही 6 ते 7 दिवस प्रतीक्षा करावी लागते. तशातच आंतरराष्ट्रीय लेव्हलला म्हणा किंवा मल्टीनॅशनल ब्रँडने आता सातारा जिल्ह्यात पेन्शनरांच्या लहान शहरात शिरकाव केल्याने लहान व्यापारी व मजुरांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. सोने चांदी खरेदी सर्वसामान्यांच्या आवाक्यात राहिलेलीच नाही. अतिवृष्टीमुळे बळीराजा व त्यांची कुटुंबे दयनीय अवस्थेत आहेत. ऊसतोड नाही, त्यामुळे ऊसाची बिले नाहीत. कारखानदारीही त्यांची अवस्था काहीशी बिकट होत आहे. दसरा व दिवाळी हे 3.5 मुहूर्तांचे सण एकाच महिन्यात आले आहेत. सोने चांदीच्या चोऱ्यांचे प्रमाण वाढले आहे. कमी कष्टात भरपूर पैसे मिळवण्याच्या अट्टहासापायी काही तरुण भरकटले आहेत. एकंदरीत सोने चांदी खरेदी ही अनेकांच्या आवाक्यात राहिलेली नाही.